साम्राज्य सामान्यांचा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी डिजिटल पत्रकार संघाची वज्रमोट सोलापूर डिजिटल पत्रकार संघाची बैठक गुरुवारी सकाळी मुख्य कार्यालय रंगभवन येथे संपन्न झाली लोकशाही पद्धतीने डिजिटल पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्रसाद जगताप यांची निवड झाली लोकप्रधान न्यूज चॅनलचे कर्तव्यदक्ष पत्रकार अर्जुन चव्हाण यांची सचिवपदी निवड झाली सोलापूर डिजिटल पत्रकार संघाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जमीर शेख यशवंत पवार अक्षय बबलाद सैफन शेख उजेर इनामदार इरपान पटेल हे उपस्थित होते लोकप्रधानचे उपसंपादक अल्ताप शेख यांची उपाध्यक्षपदी निवड झाली जनशक्ती न्यूजचे सर्वे सर्वा इलियास सिद्दीकी यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली डिजिटल पत्रकार संघाच्या वतीने मुख्य कार्यालय रंगभवून येथे अल्पदरात पत्रकार परिषद घेतल्या जाणार असल्याची माहिती यशवंत पवार जमीर शेख यांनी दिली डिजिटल माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांना योग्य हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून डिजिटल पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली आहे नव्या कार्यकारणीची मुदत एक वर्षाची असेल आणि एक वर्षानंतर पुन्हा एकदा नवी कार्यकारणी लोकशाही पद्धतीने निवड केली जाईल डिजिटल पत्रकार संघाच्या सदस्यांना मोफत अपघाती विम्याचे सुरक्षा कवच देण्यात आले आहे डिजिटल माध्यमातून यूट्यूब वेबसाईट आणि ब्लॉगच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडणाऱ्या पत्रकारावरच अन्याय होत आहे त्यामुळे मजबूत संघटना स्थापन करण्यात आली आहे या बैठकीला श्रीनिवास बोगा सद्दाम शेख अश्फाक शेख शब्बीर मनियार इरफान मंगलगिरी कुणाल धोत्रे राजेश वडिशेरला जहूर सय्यद नबीलाल शेख मोहसिन बागवान गपूर सौदागर अकबर बागवान अजमेर शेख सिद्धलिंग नवले वैभव जावळे योगीनाथ स्वामी अफजल शेख नानासाहेब ननवरे वाहिद शेख इरफान शेख सोहेल शहानूरकर आदी पत्रकार आणि उपसंपादक आणि संपादक बैठकीला उपस्थित होते सोलापूर डिजिटल पत्रकार संघ या संघाची दुसरी बैठक यशस्वीरित्या पार पडली या बैठकीमध्ये आज सोलापूर शहरात डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या सोलापूर शहर अध्यक्ष कार्याध्यक्ष सचिव त्याचबरोबर विविध पदाची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आज या ठिकाणी सर्वांमध्ये डिजिटल पत्रकार संघटनेच्या सोलापूर शहराध्यक्षपदी प्रसाद जगताप यांची तर सोलापूर कार्याध्यक्षपदी इलिया सिद्दीकी सोलापूर सचिवपदी अर्जुन चव्हाण सोलापूर उपाध्यक्षपदी अल्ताफ शेख त्याचबरोबर डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या कायदेशीर सल्लागारपदी दिलीप जगताप यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आली एकंदरीत आपण बघताय की सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये होणारे हल्ले पत्रकारांवर दाखल होणारे खोटे गुन्हे त्याचबरोबर पत्रकारांना दुय्यम दर्जाची मिळणारी वागणूक या संदर्भात या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये आम्ही सोलापूर डिजिटल पत्रकार संघटनेची या ठिकाणी स्थापना केली आहे मी करतू, करतू, मा यूटो बस्त, यूटो काम संके मा या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो विनंती करतो की सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम पत्रकार जे डिजिटल मीडियामध्ये विविध वेब पोर्टल असतील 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 दैनिक साप्ताहिक असतील याच्या माध्यमातून काम करतात त्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये या संघटनेत सहभागी व्हावे त्याचबरोबर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम नागरिकांना मी या माध्यमातून आवाहन करतो की तुमच्यावर होणारा अन्याय अत्याचार त्याचबरोबर तुमच्या आ, प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने रंगभवन येथे मुख्य कार्यालय या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे या ठिकाणी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांना दररोज पत्रकार परिषदेची या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे तरी ज्यांना ज्यांना पत्रकार परिषद घ्यायची असेल त्यांनी मात्र आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्या झालेल्या अन्यायाचा वाचा फोडल्याशिवाय डिजिटल डिजिटल मीडिया पत्रकार संघ आणि तमाम पत्रकार आमचे जे सहयोगी असतील ते वाचा पडण्याशिवाय आला नाही या माध्यमातून सांगतो डिजिटल पत्रकार संघ सोलापूर ची आज बैठक झालेली आहे बैठकीमध्ये सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे तसेच डिजि डिजिटल पत्रकार संघटनेच्या वतीनं रंगभवन चौक या ठिकाणी लोकप्रहार न्यूज चॅनलच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजनाला सुरुवात करण्यात आलेली आहे सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांना माझी विनंती आहे ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आमच्यावर अन्याय झालेला आहे अत्याचार झालेला आहे आमची बाजू कोणी ऐकलं ऐकत नाहीत किंवा आमची कोणी दखल घेत नाहीत अशा लोकांना मी आवाहन करतो की त्यांनी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पत्र परिषदेमध्ये यावं त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं आम्ही सर्व पत्रकार त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू त्यांचं म्हणणं प्रशासन दरमारात मांडण्याचा प्रयत्न करू तरी सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना माझी विनंती आहे की ज्यांना ज्याच्यावर अन्याय झाला अत्याचार झाला की त्यांना असं वाटतंय की आम्हाला न्याय मिळाला नाही प्रशासन आमच्यावर अन्याय करते अशा लोकांनी डिजिटल मीडियाशी संपर्क साधावा त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये सहभागी व्हावं निश्चितच त्यांना आम्ही सर्व पत्रकार त्यांच्या बातम्या लावू आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू इतकंच या ठिकाणी मी सांगतो धन्यवाद